Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आज आपण भाषा विषयाचा उतारा क्रमांक 11 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 10 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, काही तांत्रिक अडचणीमुळे सकाळचा 6 वाजताचा लाईव्ह क्लास, गणिताचा लाईव्ह क्लास होऊ शकला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भाषा विषयाचा लाईव्ह क्लास पाहणार आहोत आणि यामध्ये आज आपण उतारा क्रमांक 11 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे 10 उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व उतारे पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. थोडंसं मोठं करतो. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन असतं, क्वालिटीवर क्लिक करा आणि मग त्यानंतर 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या ओके, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. आता फक्त प्रश्न आणि पर्याय आपण वाचूया, त्यानंतर या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा आपण नंतर काळजीपूर्वक वाचूया. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता, कारण पर्याय ए, महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. पर्याय बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळतात. पर्याय सी, आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि पर्याय क्रमांक डी, आठवड्यातून एकदा तिथे 2 ग्राहकांना फुकट माल मिळायचा. आता ह्या उतारा वाचल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही.
चला लवकर लवकर आपण क्लास घेऊया, थोडासा उशीर झालेला आहे. आज आमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा उशीर होत आहे. चला प्रश्न दुसरा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न दुसरा काय आहे? सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते. आता सौ जोशी कोण होत्या, त्यांचं घर का बिनगरजेच्या वस्तूंनी भरलं हे आपण नंतर पाहणार आहोत. फक्त आपण प्रश्न समजून घ्या, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला शोधायची आहेत. पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायची. बी, आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमध्ये निघून गेल्या. आणि डी, त्यांनी आशा सोडून दिली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर. ओके, सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली नव्हती म्हणून परतल्या का? बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या खरेदी करायला विसरल्या होत्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. त्या सुपर मार्केटमध्ये का परतल्या याचं कारण आपल्याला शोधायचंय. उतारा वाचल्यानंतर त्याचं कारण आपल्याला सापडणार आहे. पुढे प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा काय आहे? व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण? का अभिनंदन करण्याचे कारण विचारलेले आहे. पर्याय ए, त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या म्हणून त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं का? त्यांनी लॉटरी जिंकली होती म्हणून व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले का? की त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती म्हणून त्यांचे अभिनंदन केले का? उतारा वाचल्यानंतर आपल्याला सौ जोशी यांचे अभिनंदन त्या व्यवस्थापकांनी का केले हे आपल्याला समजणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 5. व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? आता कोणती बातमी उतारा वाचल्यानंतर कळेल. सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? आनंदी झाले असतील, रोमांचित झाले असतील, नाराज झाले असतील का उदासीन झाले असतील? योग्य उत्तर आपल्याला शोधायचे. विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न आपण आणि पर्याय वाचलेले आहेत. या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा समजपूर्वक, काळजीपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 11 आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. गोदावरी सुपर मार्केट, आता कुठलेही सुपर मार्केट असेल, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे? गोदावरी super market.
गोदावरी सुपर मार्केटमध्ये गेलेल्या कोणाचीही केवळ एक मोठी महत्वाकांक्षा असायची. जो कोणी गोदावरी सुपर मार्केटमध्ये जाईल त्या प्रत्येकाची एक महत्वाकांक्षा किंवा इच्छा असायची. खरेदी करता पैसे खर्च करावे न लागणारा भाग्यवान बनणे. कोणती इच्छा असायची, कोणती महत्वाकांक्षा असायची की खरेदी करताना पैसे लागू नये, त्याचा भाग्यवान बनावा, ही त्यांची प्रत्येकाची एक इच्छा असायची. पुढे जाऊया. कारण हेच तर अगदी प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस असलेल्या सूचनेने आश्वासन दिले होते. पहा, त्या प्रवेशद्वाराच्या, त्या गोदावरी सुपर मार्केटच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला म्हणजे मधल्या बाजूला प्रवेशद्वाराच्या त्या ठिकाणी सूचना दिली होती. त्या सूचनेमध्ये आश्वासन काय दिलं होतं की पुढे दिलेलं आहे, पुढे वाचूया आपण, पुढे थोडंसं वर घेतो. त्यात म्हटले होते की लक्षात ठेवा, आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकापैकी एकाला फुकट माल मिळेल. पहा पहा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी काय सूचना होती की आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकापैकी एकाला फुकट माल मिळेल. मग सगळ्याच ग्राहकांना नाही, तर एका ग्राहकाला, आणि तेही आठवड्यातून एकदा. का बरं मिळेल? पुढे दिलेलं आहे, हा तुमचा भाग्यशाली दिवस असू शकेल. म्हणजे जर तुम्हाला आठवड्यातून एकदा तुम्हाला जर हा माल मिळत असेल तर तो तुम्ही भाग्यशाली असाल. सौ जोशी यांनी अनेक आठवडे आपल्या नशिबाची परीक्षा पाहिली. त्यांना वाटलं की आपल्याला एक दिवस फुकट माल मिळेल, म्हणून त्यांनी त्या सातत्याने खरेदी करत राहिल्या. त्यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले, पण त्यांनी आशा सोडली नाही. त्यांचे जे घर होते ते बिनगरजेच्या वस्तू म्हणजे गरज नसताना सुद्धा, पहा आता आपण वेगवेगळ्या मोठमोठ्या मॉलमध्ये जातो, गरज नसताना एखादी वस्तू दिसली की आपण तीही घेतो. म्हणून आता मोठमोठे मॉल उघडत आहेत. आणि म्हणून सौ जोशी यांनी त्यांच्या नशिबाची परीक्षा पाहण्यासाठी किंवा त्यांना आशा होती की एक दिवस आपल्याला फुकट माल मिळेल, आणि म्हणून त्यांनी गरज नसताना सुद्धा बिनगरजेच्या वस्तूंनी त्यांनी आपलं घर भरून घेतलं. पुढे जाऊया थोडंसं. पण त्यांनी आशा सोडली नाही. एका शनिवारच्या सकाळी, एक शनिवार होता आणि त्या दिवशी सकाळी सौ जोशी यांनी आपली खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या तेव्हा नेमके त्यांच्या लक्षात आले की त्या चहा खरेदी करायची विसरून गेल्या होत्या. चहा पत्ती असते ना, त्यांनी एके दिवशी असंच खरेदी केलं आणि त्या निघू लागल्या तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपला चहा खरेदी करायचा त्या विसरल्या होत्या. त्या परत फिरल्या त्या सुपर मार्केटमध्ये. त्यांनी चहा खरेदी केला आणि पैसे भरण्याच्या टेबलकडे त्या गेल्या. पहा, चहा खरेदी करायचा राहिला होता म्हणून त्यांनी चहा खरेदी केला आणि आता ते पैसे देण्यासाठी परत त्या काउंटरकडे गेल्या, टेबलकडे गेल्या. कुठे गेलं? व्यवस्थापक त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, बाईसाहेब, मला तुमचे अभिनंदन करायचे आहे. पहा, आपण आज आमच्या भाग्यशाली ग्राहक आहात आणि तुमच्या पिशवीत जे काही आहे ते आता फुकट आहे. काय झालं असेल हो जोशीबाईंचं? तर त्यांना आनंद तर झालाच असेल, त्यांच्या अंगावर काटे आले असतील, कारण त्या आठवडे आठवडे, कित्येक आठवडे त्यांना आशेपोटी त्या खरेदी करत होत्या. त्यांना आशा होती की एक दिवस मला एक माल फुकट मिळणार आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा. आता आपण या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता, कारण काय होतं त्याचं? पर्याय ए, महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळतात. सी, आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. थोडं इकडे घेतो. हा, आणि पर्याय क्रमांक डी, आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. चला, व्हेरी गुड. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेले आहेत. पृथ्वीराज, रविराज, राज, सूरज, रितिका, वृषाली, महेश. चला, व्हेरी गुड. समर्थ, शुभ्रा, अक्षद. चला, चैतन्य, जान्हवी, श्रेया, निखिल, स्वरा, स्वरा शेळके, सोळंके सॉरी. चला, अनुष्का, समर्थ, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. काय आहे उत्तर पाहूया आपण. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे का आकर्षित होत होता? कारण महिन्यातून एकदा ग्राहकांना फुकट माल मिळत होता का? नाही. आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळत होत्या का? नाही. आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळत होता का? हे होऊ शकतं. आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना माल फुकट मिळायचा का? नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. चला, ध्रुव, अरविंद, अक्षद, मनीष, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते, कारण?
पहा, त्याचं कारण विचारलेलं आहे आपल्याला. पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायचे म्हणून का? बी, आपण भाग्यशाली विजेते ठरू अशी त्यांना आशा वाटायची म्हणून. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमध्ये मधून निघाल्या. आणि डी, त्यांनी आशा सोडून दिली. चला, खूप सोपा प्रश्न आहे. राज, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पर्याय क्रमांक बी. ओके. सार्थक, सूरज, चैतन्य, मुटकुले, यादव, सोमुशे, पृथ्वीराज, सिद्धिका, रितिका, पवळे, ओके, अक्षद, समर्थ. चला, व्हेरी गुड. नाव लिहित चला, बरेच विद्यार्थी नाव लिहित नाहीत, नाव लिहा. स्वरा, ओके, संपदा, जान्हवी, निशांत, श्रेया, रविराज, प्रतीक्षा, समर्थ, अरविंद, घनगाव, नाव लिहित चला बेटा. स्वरा, चला, धनराज, अनुष्का, राज बेटा एकच वेळेस उत्तर लिहा. शुभ्रा, ओके, चला, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर कमेंट केलेले आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी का भरून गेले होते? कारण त्यांना खरेदी करायला आवडायची म्हणून का? नक्कीच नाही. आपण भाग्यशाली विजेते ठरू अशी त्यांना आशा वाटायची का म्हणून त्या बिनगरजेच्या वस्तूंनी त्यांनी आपलं घर भरून घेतलं? हे उत्तर होऊ शकतं. त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघून गेल्या हे उत्तर होऊ शकत नाही. त्यांनी आशा सोडून दिली होती का? नाही. तर त्यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी का भरून गेलं होतं? की त्यांना आशा होती की आपण भाग्यशाली विजेते ठरू आणि एक दिवस आपल्याला फुकट माल फुकट मिळेल, आणि म्हणून त्यांनी खूप सारी खरेदी केली. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, स्वरा, आरवी, बोरुडे, राजकुमारी, सिद्धेश, चला सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3. सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली होत नव्हती. बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या साखर खरेदी करायला विसरल्या होत्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. पहा, जवळपास सगळे पर्याय जवळचे वाटतात किंवा तेच पर्याय बरोबर वाटतात, परंतु जवळचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहे. चला, प्रतीक्षा, सार्थक, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. चैतन्य, सूरज, पृथ्वीराज, सोनू, सोमुसे, रविराज, सार्थक, चला महेश, राज, श्रेया, निशांत, सिद्धिका, वृषाली, चला व्हेरी गुड बेटा. रितिका, धनराज, अनुष्का, राज, अक्षद, समर्थ, निखिल, शुभ्रा, जान्हवी, स्वरा, चला संपदा, अरविंद, चला मनीष, प्रतीक्षा, समर्थ, एकच वेळेस उत्तर कमेंट करा. राजकुमारी, स्वराज, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आणि मग आपण पुढे जाऊया. सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या हो? त्याचं कारण काय होतं? त्यांची खरेदी संपली नव्हती म्हणून परतल्या का? हे उत्तर होऊ शकतं, परंतु पुढचे पर्याय आपण वाचले पाहिजेत. त्या आपली पिशवी विसरल्या होत्या का? हे उत्तर होऊ शकणार नाही. त्या साखर खरेदी करायला विसरल्या होत्या का? नाही. त्यांनी चहा खरेदी केला नव्हता म्हणून त्यांनी त्या सुपर मार्केटमध्ये पुन्हा परतल्या होत्या, हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला वाटघाणे नाव लिहित चला बेटा. अरवी, राजकुमारी यादव, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न चौथा, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण का अभिनंदन केले? पर्याय ए, त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या म्हणून. सी, त्यांनी लॉटरी जिंकली होती. आणि डी, त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती. चला व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर. चला राज यादव, सिद्धेश, सार्थक, चैतन्य, सूरज, पवळे, मुटकुले नाव लिहित चला. अनुष्का बागल नाव लिहा. भिसे, पृथ्वीराज, सिद्धिका, रविराज, श्रेया, समर्थ, शुभ्रा, अक्षद. चला प्रतीक्षा, स्वरा, महेश, संपदा, धनराज मट्टमवार. ओके बेटा. चला जान्हवी, अरविंद, चला स्पंदन, निशांत, समर्थ, निखिल, कोकरे, वरद. व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. मी या प्रश्नाचं उत्तर सांगणार आहे. चला, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या का? हे उत्तर होऊ शकतं. त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या म्हणून का? नाही. त्यांनी लॉटरी जिंकली होती का? नाही. त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती का? नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए. ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न क्रमांक 5, व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? पर्याय ए, आनंदी, रोमांचित, नाराज, उदासीन. आता इथं सुद्धा दोन पर्याय जवळचे वाटतात, परंतु काळजीपूर्वक पर्याय निवडा. चला प्रश्न क्रमांक 5, राज, सूरज, ओके, पवळे, पृथ्वीराज, बोरुडे, चैतन्य. काही विद्यार्थी ए आणि बी मध्ये कन्फ्यूज आहेत. अक्षत, ओके, सिद्धिका, आयुष, सानवी, महेश, रितिका, निखिल, अनुष्का, सार्थक, निशांत, शुभ्रा, अथर्व. चला, स्पंदन, सार्थक, रविराज, कोणी ए म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे. बरेच विद्यार्थी ए हा पर्याय निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. तुमचं बरोबर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करून दुरुस्त करून लिहा. व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? त्या आनंदी झाल्या असतील. आनंद तर सगळ्यांनाच होणार, परंतु आठवडे न आठवड्यापासून त्या ज्याची वाट पाहत होत्या ती बातमी अचानक आपल्याला एखाद्या आनंदाची बातमी जर आपल्याला कळाली तर आपण काय होतो, रोमांचित होतो, आपल्या अंगावर शहारे येतात. म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी जवळचं आहे. फक्त मला वाटतंय राज शहाजी माळी या विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे. त्या नाराज तर झाल्या नाहीत, उदासीन पण नाही, आनंदी झाल्या असतील, परंतु आनंदाने रोमांचित झाल्या असतील. आणि म्हणून अगदी जवळचं उत्तर पर्याय क्रमांक बी हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, व्हेरी गुड. प्रतीक्षा सर बोरुडे कोण लक्षात नाही आलं. चला, चैतन्य, अनुष्का, निखिल, व्हेरी गुड. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चुकलं असेल तर दुरुस्त करून घे. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 11 स्पष्टीकरणासह पाहिलेला आहे. यापूर्वीचे 10 उतारे शिकवलेले आहेत, ते आपल्या युट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. चला, 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांची आली त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, श्रेया शिंदे काय म्हणताय? 5 पैकी 5 बरोबर आले. विनय शिंदे, छाया शिंदे, बर, 5 पैकी 4 पवार. ठीक आहे बेटा, पहा प्रामाणिकपणे तुम्ही सांगत चला किती प्रश्नांची उत्तरे तुमची बरोबर आली ते. ओके, माळी, राज, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझा शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आज गणिताचा झालेला क्लास झाले नाही, परंतु उद्या नक्की तो क्लास होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.